Audio Jungle. Audio Jungle.
तहसीलदार अहमदपूर द्वारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यासाठी अहमदपूर व चाकूर तालुक्यातील ग्रंथालय पदाधिकारी, ग्रंथपाल, सेवक हे उपस्थित राहून निवेदन दिले. अहमदपूर दिनांक दहा अजय भालेराव, अशोक खोडवे, नंदकुमार घोगरे, पोळ चंद्रकांत, संजय कांबळे, नबी सय्यद यांनी पुढाकार घेऊन व भारतीय जनता पक्ष अध्यक्ष प्रताप पाटील हे उपस्थित होते. अशोक खोडवे.
ग्रंथालयाच्या संदर्भात
ग्रंथालयाला दोन हजार बारापासून कुठल्याही प्रकारचं वर्गवाढ ग्रंथालयाची झालेली नाही आणि सदर ग्रंथालय ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानदानाचं कार्य करतात आणि तुटपुंज अनुदान आहे. त्यामुळे शासन दरबारी आमची मागणी आहे की ग्रंथालयाच्या अनुदानात वाढ करावी, ग्रंथालयाच्या वर्गवाढीस परवानगी द्यावी आणि ज्या गावाला ग्रंथालय नाहीत त्या ठिकाणी नवीन मान्यतेसाठी शासनाने मंजुरी द्यावी. या आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत.
यापुढील आंदोलनाची दिशा किंवा काही मागणीच्या संदर्भात निवेदन वगैरे कसं स्वरूप असणार आहे?
ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी असं शा शासन दरबारी आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे, त्याचाही पाठपुरावा करणार आहोत.
मी मनोहर गायकवाड, तालुका ग्रंथालय संघ कार्याध्यक्ष आहे. माझं चिखली या ठिकाणी नागसेन वाचनालय आहे आणि दोन हजार बारापासून शासनाने दर्जावाढ बंद केलेली आहे, अनुदानवाढ ही बंद केलेली आहे. पण आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी साठ टक्के अनुदानवाढ केलेली आहे. तसेच चाळीस टक्के अनुदानवाढ अपेक्षित आहे.
चाळीस टक्के आणि ती मंत्रिमंडळात हा सभागृह.
सभागृह हो सभागृह विधान परिषद सभागृहामध्ये आदरणीय प्रवीण दरेकर, आमदार लाड आणि अभिजित वंजारी यांनी सतत ग्रंथालयाचे प्रश्न मांडलेले आहेत आणि पाठपुरावा केलेला आहे. त्याच लेखी निवेदन दिलेले आणि चर्चाही घडून आणलेली आहे. त्यावेळी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री, यांनी सभागृहामध्ये सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की आम्ही चाळीस टक्के अनुदान वाढ करू, नवीन मान्यता देऊ, दर्जावाढ करू. हा निर्णय आम्ही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर करणार आहोत असं त्यांनी सभागृहामध्ये निक्षून सांगितलेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सभागृहामध्ये या तीन आमदारांनी जे प्रश्न मांडले त्यांचंही मी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन संघाच्या वतीने करतो. या ठिकाणी अशोकराव खोडवे आणि घोगरे नंदकुमार घोगरे हे जिल्हा ग्रंथालय संघाचे पदाधिकारी आहेत. यांनी सतत सतत या ग्रंथालयाच्या मागण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. ग्रंथालयाला ते सतत मार्गदर्शन करतात आणि म्हणून आमची आग्रहाची विनंती आहे की आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी या आमच्या चाळीस टक्के अनुदान वाढ व्हावं, तसेच दर्जावाढ व्हावा आणि किमान वेतन कर्मचाऱ्याला मिळावं अशी आमची आग्रहाची मागणी शासनाला आहे.
या निवेदनापर्यंत विचार जर नाही केला तर या पुढचं आंदोलन कसं असणार आहे, काय करणार आहात?
आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि यासाठी आम्ही संघाला सोबत घेऊन आणि सर्व कर्मचाऱ्याला सो सोबत घेऊन
रूपरेखा मांडा.
महाराष्ट्रात.
महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत आणि
त्या काळामध्ये वाचनालय आम्ही बंद ठेवणार आहोत.
त्या काळामध्ये आम्ही ग्रंथालय बंद करणार आहोत, बंद ठेवणार नाहीत. पण आदरणीय अजितदादांना आम्ही सांगू इच्छितो की त्यांनी अर्थमंत्री आहेत, त्यांनी या मागण्याचा सकारात्मक विचार करावा आणि आम्हाला अनुदान द्यावं, दर्जावाढ करावा आणि किमान वेतन श्रेणी कर्मचाऱ्याला लागू करावी अशी आग्रहाची विनंती आम्ही संघाच्या तर्फे करत आहोत.
आज सन्माननीय तहसीलदार एस डी मॅडम यांच्याकडे आम्ही ग्रंथालयाच्या मागण्यांसंदर्भात निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचं त्यांनी पुढे फॉरवर्ड केलेलं आहे, मेलही पाठवणार आहेत. परंतु आमचं सेक्शन ज्यांच्याकडे येतं ते सन्माननीय चंद्रशेखर दादा चंद्रकांत दादा पाटील यांना आमची विनंती असणार आहे, साहेब आमच्या राहिलेल्या ग्रंथालयाच्या मागण्यांना आपण या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच मान्यता द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन तर होणारच आहे. पण आमचं एक म्हणणं आहे, समाजाला दिशा देणारं जर कोणतं असेल तर ते ग्रंथालय आहे. समाजाला सरळ रेषेमध्ये घेऊन जाणारं, समाजाला चांगल्या समाजाला एका चांगल्या गोष्टीकडे घेऊन जाण्याचं काम या ग्रंथालयाच्या माध्यमातून चालवलं जातंय. ही एक चळवळ आहे आणि या चळवळीला मानणारे तुम्ही नेते आहेत, कारण तुमच्याकडून आम्हाला चांगल्या प्रकारची अपेक्षा आहे. म्हणून मी म्हणतोय की जर आपल्याकडून लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य झाल्या चंद्रकांत पाटील साहेब तर ठीक आहे, नाहीतर तीव्र आंदोलन मुंबईपर्यंत केलं जाणार आहे. कारण लक्षात घ्या, आता माझे सहकार्यांनी बोललेत, कारण ग्रंथालयाचे कर्मचारी आहेत, ग्रंथालयाचे कोणी अध्यक्ष सचिव आहेत, कोणी ग्रंथपाल आहेत, सौम्य भाषेमध्ये बोलतायत. पण सांगू इच्छितो तुम्हाला की प्रत्येक वेळेस सौम्य भाषा वापरली जाणार नाही. निश्चित स्वरूपामध्ये मुंबईला येऊन हा मोर्चा धडकणार आहे, आपल्या कार्यालयापर्यंत येणार आहेत, कारण आपण दिलेल्या वचनाला बांधील आहेत. आपण जे बोललेले आहेत की आचारसंहितेच्या पूर्वी तुमच्या राहिलेल्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करून देऊ, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे दादा. अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार आहेत, यांच्याकडे आपण बसावं आणि आपल्याकडून या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करून घ्याव्यात. दादा मी सांगू इच्छितो, मी तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती पण करतोय, पण तेवढ्याच हक्काने आपल्याकडे मी या ठिकाणी सांगतो पण जर आपण या ग्रंथालयाला जर योग्य प्रकारे मागण्या मान्य करून दिलात तर निश्चित स्वरूपामध्ये ही जनताच आहे जी तुम्हाला पुन्हा एकदा खुर्चीवर बसवणार आहे, अन्यथा तुमची खुर्ची सुद्धा जाईल दादा. याची आपण काळजी घ्यावी. ग्रंथालयाला त्यांच्या मागण्यानुसार, हक्कानुसार त्यांच्या मागण्या मान्य करून द्याव्यात एवढी विनंती आपल्याकडे करतो. धन्यवाद.